गरीब म्हातारीला कोणीही मदत केली नाही, पण ती निघाली देवीच. एका लहान गावात वारी चालली होती. भक्तगण, फेरीवाले, गाणी, झेंडे, सगळीकडे उत्सवाचं वातावरण. याच गर्दीत एक म्हातारी डोक्यावर फाटकी चादर घेऊन भाजी विकत बसली होती. तिच्या अंगात धड कपडे नव्हते, चेहरा सुरकुतलेला आणि डोळ्यात कलन्य असे भाव. ती प्रत्येकाला विनंती करत होती, बाई, थोडं अन्न द्या, पाणी द्या, पाय दुखताहेत. पण कुणी ऐकलं नाही. काहींनी तिला झिडकारलं, काहींनी नजरच चुकवली. एका तरुण मुलीनं थोडं पाणी दिलं आणि म्हणाली, आजी, बस इथे सावली, मी काहीतरी आणते. पण ती पाणी देऊन बाजूला गेली आणि परतली तर ती म्हातारी तिथं नव्हती. दुसऱ्या दिवशी गावात बातमी आली. गावाच्या मंदिरात देवी प्रकट झाली आणि सांगून गेली, मी काल या रस्त्यावर एक परीक्षा घेतली. माझ्या रूपात एका गरीब म्हातारीने तुमचं मन पाहिलं. अनेकांनी अवहेलना केली, पण एक जण प्रेमाने पाणी दिलं, तिच्या घरात आता मी कायम राहणार आहे. जिचा कोणी आदर केला नाही, ती खरं तर देवी होती. आणि ज्यांनी प्रेमाने वागलं, त्यांच्या आयुष्याचं रूप पालटलं. माणसात देव असतो. जो प्रत्येकात भगवंत पाहतो, त्यालाच खरा आशीर्वाद मिळतो.